दिले?
500 रुपये.
500 रुपये. कोणती व्हरायटी?
अरे माने शाहू आहे, सगळे आहे आपल्याकडे.
एकच.
500 रुपये.
प्लॉटची परिस्थिती कशी आहे आता सध्या?
बरं आहे, पण गेरवाचं प्रमाण भरपूर आहे.
गेरवा, करपा वगैरे?
करपा थोडा बरं आहे, गेरवाचं प्रमाण जास्त आहे.
थोडाफार. हा ना, त्याला काय मारता का नाही मग? काय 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 औषध वगैरे?
चालू आहे. काय सिविक Z78, आदामाचं एक प्रोडक्ट आहे, मास्टर क्रॉप म्हणून, ते मार.
जय महाराष्ट्र मित्रांनो, तुम्ही बघत आहात किंग फार्मर यूट्यूब चॅनल आणि तुमचं सर्वांचं यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आणि आज आपण मित्रांनो पिंपळगाव बसवंत येथील टोमॅटो मार्केटचा एक्सप्लोर करणार आहोत आणि जाणून घेणार आहोत शेतकऱ्यांसोबत भाव आणि त्यांच्या प्लॉटची परिस्थिती. भरपूर आपल्या सबस्क्राईब लोकांचे कमेंट वगैरे आले होते की त्यांचे प्लॉटचे पण जरा विचारत जा, त्यांची परिस्थिती काय आहे, काय चाललंय सध्या तरी, त्यांच्या प्लॉटची अवस्था काय आहे, पाण्या पावसामुळे काय परिस्थिती, हे सर्व विचारा. तर मित्रांनो, स्पेशल आपण आज त्या विषयावर व्हिडिओ बनवणार आहोत आणि टोमॅटो मार्केटचा तर विषय आहेच, तो काय विषय नाही. आणि काय मार्केट चालू आहे आजच्या डेटला, आज 13 ऑगस्ट आहे, तर आजच्या डेटला काय मार्केट आहे बघू जाऊन आपण मार्केटमध्ये. आणि
बारीक आहे, मोठा आहे, गुलाबी आहे.
काय मित्रा, काय भाव दिला?
हा?
काय भाव दिला?
500 रुपये.
500 रुपये. कोणती व्हरायटी?
अरे माने शाहू आहे, सगळे आहे आपल्याकडे.
एकच भाव घेतला का दोन्ही?
नाही नाही, गेलं 500.
हा.
थोडं खराब आहे, 400 दिलं.
अरे वन काय भाव गेला?
500 रुपये.
प्लॉटची परिस्थिती कशी आहे आता सध्या?
बरं आहे, पण गेरवाचं प्रमाण भरपूर आहे.
गेरवा, करपा वगैरे?
करपा थोडा बरं आहे, गेरवाचं प्रमाण जास्त आहे.
थोडाफार. हा ना, त्याला काय मारता का नाही मग? काय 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 औषध वगैरे?
चालू आहे. काय सिविक Z78, आदामाचं एक प्रोडक्ट आहे, मास्टर क्रॉप म्हणून, ते मारलं. बघू, मास्टर क्रॉपचे वाटतंय, बघू.
रिझल्ट आहे का?
चांगले रिझल्ट आहे.
ठीक आहे. आणि करप्याला काय मारताय सध्या?
करपेला तेच 1.5 78 सिविक मास्टर क्रॉप झालं. त्याच्यानंतर कर्जेटचा गेला.
मेलेडी.
मेलेड्यू सारखे होत आहे.
कंट्रोल होता मग?
अक्रोबॅटनी कंट्रोल झालं असं काहीच नाही म्हणजे काय पण ते आपले.
चालतंय. आज पिंपळगाव आले काय? नाशिकला होते ना त्या दिवशी?
हा.
म्हणजे काय मागितले का नाही?
अजून नाही आता. माल जुना आहे ना.
नाही का? जुनं आहे ना, मागितलेच नाही का अजून?
मागा 400.
400. अरे माने ना?
नाही, ये उन्हाळी व्हरायटी होती, 62 गेली.
अजून चालू आहे? काय सोडलं तास?
आता काय त्याचा खर्च नाही, पीक नाही, काय सांगायचं.
नाही, उन्हाळ्यापासून चालू आहे.
हा, त्या पण चांगले टमाटे जोरात होते, पण वळी पाऊस जास्त झाली.
त्याच्यामुळं क्रॅक गेला का मग?
हा, त्याच्यामुळे जास्त हे झाली टमाटे.
आता कशी परिस्थिती प्लॉट?
नाही, आता आता शेवटचा थोडा उपसायचा, आता नवीन दुसरे चालू होते.
नवीन लावले का नाही?
हा.
लावले ना? कोणती चालेल?
20 48.
2048 व्हरायटी.
अरे मान.
दिले का?
नाही अजून.
काय भाव मागितलं का नाही काय?
550 600 पर्यंत.
एक्सपोर्ट आहे काय?
नाही अजून सरलाटच बरे.
वाटते तर तशी आहे, पण काय माल चांगला आहे.
प्लॉटची परिस्थिती कशी आहे सध्या?
प्लॉट चांगला आहे अजून.
चांगली आहे ना?
दुसरा दुसरा तोडा आहे.
दुसरा आहे ना? करपा वगैरे काही?
नाही करपा वगैरे.
बाकी काहीच प्रॉब्लेम नाही त्याची, एकदम शार्प आहे.
नाही अजून. हा.
चालतं. कोणत्या गावचं आहे?
दीक्षित.
दीक्षित. चालतं. काय मित्रा, दिली का तांबाटी? का फेमस व्हायला घाबरत आहे का? कुठली गाडी? देवळा. कोणती व्हरायटी कोणती? अरे वा. किती कॅरेट?
120.
120. काय भाव म्हटले, काय मागितली?
550.
दिली का? प्लॉटची परिस्थिती कशी आहे आता?
आज बरी वाटते ना व्यापारी.
नाही नाही, प्लॉट तांबाटी.
चांगलं आहे.
करपा वगैरे काही?
थोडा आहे.
थोडा आहे ना? त्याला काही मारलं का नाही?
मग चालू आहे ना थोडा.
काय मारलं?
चालू आहे मिस्टर काही.
औषधांच्या नावाने लक्षात आहे.
नाही हो, एवढं नाही.
चालतंय, चला.
हो, चला मग.
काय भाव दिले मित्रा? हा, काय भाव दिले?
हे 391.
391.
हा, हे 391, 60 जाळी.
कोणती व्हरायटी?
अरे मान.
अरे वा. कुठली गाडी?
ही मनमाड जवळ रायपूर बडाना.
प्लॉट कशी आहे सध्या? प्लॉटची परिस्थिती कशी आहे तांबाट्यांची?
प्लॉटची परिस्थिती हा 50% पाला करपा वगैरे आलाच 50%.
म्हणजे पाला वगैरे करपा किंवा मग ते करप्यामुळे जाम झाले का? पावसामुळे काय फरक?
पावसामुळं, पाऊस खूप चालू होता 15 दिवस.
पावसामुळे मनमाडकडे पाऊस आहे का?
हो, मग पाऊस आहे, भरपूर पाऊस आहे.
आहे ना? किती कॅरेट होते?
हे पूर्ण 60 कॅरेट आहे.
60 कॅरेट होते. ठीक आहे, चला. भाव दिला?
600 रुपये.
600 रुपये. अरे माने का?
हा.
कुठली गाडी?
कापूसवाडी.
प्लॉटची परिस्थिती कशी? पाला वगैरे आहे का? करपा वगैरे काही?
करपा भरपूर आहे.
भरपूर आहे. त्याला काय मारता का नाही करप्याला?
मग आता गण मारतोय ना, आता वैताग आला औषध.
पावसामुळे झालाय का? चालतं. किती जाळी किती होती?
जाळ्या 70 आहे.
70. तर मित्रांनो, आजच्या रेटला असं मार्केट होतं, 600 चांगल्या मालाला होता. आज 13 ऑगस्ट 2024, तर आजच्या रेटला 600 रुपये पिंपळगावपासून देत ते चांगल्या मालाला आहे. आणि जवळपास माल बघून तर मार्केट आज 500 400 जसा माल असेल त्या हिशोबाने. आणि आज पण आर्यमानला डिमांड आहेच. आणि प्लॉटचा विषय घेतला तर मित्रांनो, भरपूर शेतकऱ्यांच्या प्लॉटला कारप्याने अटॅक केलेला आहे आणि गेरवा पण भरपूर आणि पावसामुळे झालेलं आहे सर्व मित्रांनो. आणि त्यांचं नियोजन चालू आहे, पावडर वगैरे जे बी फवारणी असेल ते परफेक्ट करताय. आणि बाकी तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनल सबस्क्राईब केला असेल तर करून घ्या, लाईक करा, शेअर करा. तो परत भेटू नवीन व्हिडिओ, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.